रायगुडे ठरल्या पैठणीच्या मानकरी 92.7 टू पॉईंट सेव्हन बिग एफ आणि विराट मॉल आयोजित खेळ पैठणीचा या स्पर्धेच्या पल्लवी रणदिवे ठरल्या उपविजेत्या गेल्या काही महिन्यांपासून सोलापुरातील काही निवडक कॉलनामध्ये नाईन्टी टू पॉईंट सेव्हन बिग एफ एमच्या वतीने खेळ पैठणीचा हा खेळ आयोजित केला होता एकूण दहा कॉलनीमध्ये जाऊन आर जे पल्लवी यांनी तिथल्या महिलांसोबत विविध गेम्स खेळले आणि त्या त्या ठिकाणी बक्षीसेही दिली या स्पर्धेची अंतिम फेरी एक मार्च रोजी छत्रपती रंगभवन येथे संपन्न झाली यावेळी सुप्रसिद्ध मराठी शेफ विष्णू मनोहर देखील उपस्थित होते खेळ पैठणीचा या कार्यक्रमात प्रथम आलेल्या श्वेता दायगुडे यांना विराट मॉलतर्फे मानाची पैठणी आणि चंदुकाका सराफ यांच्यातर्फे सोन्याची नथ तर उपविजेता ठरलेला पल्लवी रणदिवे यांना कशी सिल्क तर्फे सेमी पैठणी देण्यात आली यानंतर पुढील विजेत्यांना क्रिस्टल डेव्हलपर्सतर्फे मायक्रोवेव्ह बिर्ला फर्निचर हाऊसतर्फे ड्रेसिंग टेबल डॉक्टर रोहित गणेचारी यांच्याकडून ब्युटी प्रॉडक्ट्स अन्नपूर्णा मिठाईकडून मिठाई, मिठाई यल्लमा हँडलूमकडून साडी अक्षय बॅगकडून बॅग आणि चंदूकाका सराफ यांच्याकडून पाच ग्रॅम आणि दोन ग्रॅमचे चांदीचे नाणे भेट म्हणून देण्यात आले सर्व विजेत्यांना मराठी शेफ विष्णू मनोहर यांच्याकडून बक्षिसे देण्यात आली यावेळी बालाजी मुटकिरी वैष्णवी मुटकिरी कल्पेश डॉक्टर रोहित गणेचारी आर जे पल्लवी सह गायत्री महादेवकर विभा गोविंद देशमुख प्रदीप रामपुरे लक्ष्मीकांत वेदपाठक आदी उपस्थित होते